हम खबरे की, की खेल की क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरे मला सांग गणेश की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेब ने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज अजित बर आदिल शाह ना अफजल खानच्या हातावर तुरी द्याल त्या वा शिवाजी महाराजेबच्या हातावर तुरी दिल त्या महाराष्ट्रात तुरी जाव लावत्या वा वा कोणाच्या हातात तुरी दिल त्या औरंगजेबला शिवाजी हातात तुरी द्याल कोणी कोणाच्या आता तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवता तुम्हाला तुरी लागत्या शिवाजी औरंगजेब च्या आता जायचं का महाराष्ट्राच्या आता जायचं म्हणून त्याला विकायला काय औरंगजेबला चांगलं वरण आवडत होत होत म्हणून तुरी जायचं शिवजी महाराज औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तूल देशासाठी <laughs> <laughs> दिल त्या बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबला पंढरा चाललो आता नागपुरार बाजीनं दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे दल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन इवडाला असं शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला बा, मुरार पाठवले तेव्हा जास्त तुट पडला तर सैनिकावर मग दिलेर खान त्याला झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला कि ना तू आमच्या बाजूला मुगल मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये शिवाजी साइड सोड आमच्या साइटून आम्ही तुमची चाकरी करत म्हणे आणि मग ना शिवाजी महाराजांची ते झाले ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर आइकन जरूर प्रेस करें.